अंबाजोगाई शहरामध्ये शहराच्या मध्यवस्तीमध्ये फुलेनगर वस्ती आहे. ही वस्ती गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी आहे. मात्र नगर परिषदेच्या मार्फत या वस्तीला कुठल्याही सुवि सुखसुविधा मिळत नव्हत्या. मात्र या वस्तीमधील नागरिकांनी संघर्ष करून सध्या प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मात्र कालच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये अनेक मतदारांची मतदार यादीमध्ये नावे आले नाहीत. नेमके ते मतदार यादीमध्ये कोणत्या यादीमध्ये गेलीत हा अजूनही त्यांना शोध लागलेला नाही. मग नगर परिषदेच्या वतीनं जे बी एल ओ पाठवले होते या बी एल ओनी नेमकी तपासणी कोणती केली असा प्रश्न पडतो. आजही सत्तावीस जवळपास नावे या फुलेनगर वस्तीमधील नावे गायब आहेत. या संदर्भात आज आपण या फुलेनगर वस्तीमध्ये आहोत. या ठिकाणी मारुती जोगदंड हे पत्रकार आहेत व इतरही नागरिकांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्यात. नेमकं काय प्रकार आहे आपण मारुती जोगदंड यांच्याकडून जाणून घेऊ.
मी मारुती जोगदंड, महात्मा फुले नगर, अंबाजोगाई. जवळपास एकवीस नावं आमच्या मतदार यादीतून गायब झालेले आहेत आणि जवळपास आम्ही नगर मुख्य अधिकारी यांच्या पत्राच्या अनुसार आम्ही ए आणि बीचा फॉर्म आम्ही भरून दिला होता, परंतु काही नाव एकवीस नावं पूर्णपणे वगळण्यात आलेले आहेत. आम्ही पूर्ण याद्या तपासण्या केल्या, माहिती घेतली, पण कुठंच म्हणजे शोध लागला नाही त्याचा.
ती एक जे सत नावं नाहीत ते नावांची यादी जर तुम्ही वाचून दाखवली.
हो, गोविंद मारुती शिंदे, मंगल शिंदे, निलेश महादेव जोगदंड, तनू राजू शिंदे, निकिता थोरात, अश्विनी वाघमारे, अर्जुन वाघमारे, नारायण चांदणे, वामन ढवारे, राजू वाघमारे, श्रीरंग ढवारे, उर्मिलाबाई हातागळे, अर्चना तपसे, अयोध्याबाई थोरात, प्रदीप थोरात, समाबाई अंजान, साखराबाई चांदणे, विलास वाघमारे, अनिता नवगिरे आणि सिद्धांत शिंदे या एकवीस जणांचे नावं कुठंच शोध लागलेला नाही.
मी साहेबा पांडुरंग लोंढे, राहणार महात्मा फुले नगर. आम्ही नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या जो त्यांचा हे होता की अ आणि ब फॉर्म भरून देणे, ज्यांचे ज्यांचे नाव वगळण्यात आलेले आहेत किंवा दुसऱ्या वार्डामध्ये गेलेले आहेत ते तुमच्या वार्डामध्ये सामील करून घेण्यासाठी तर तुम्ही अ आणि बचा फॉर्म भरून द्या आणि तुमचे जे रीतसर आयडेंटिटी कार्ड असतील किंवा मतदान कार्ड असतील ते त्याला जोडून द्या. तर आम्ही सर्वांचे ते मतदान कार्ड, आधार कार्ड त्या फॉर्मला जोडून आम्ही मुख्याधिकारी साहेबांकडे जमा केलेले आहेत. तरी पण त्या यादीपैकी एकवीस जणांचे नावं कुठल्याही वार्डामध्ये किंवा इथल्या प्रभागामध्ये राहिलेली नसून ते कुठे गेलेले आहेत हे प्रशासनानं आम्हाला कळवावे.
नगर परिषदेकडे तुमचे नावं न आले नाहीत या संदर्भात तुम्ही अर्ज वगैरे केले आहेत?
अर्ज वगैरे आम्ही सर्व केलेले आहेत आणि आम्हाला नगर परिषद यांच्याकडून हे हा एक कागद आलेला होता, आम्ही जाऊन भेट दिली होती की बाबा आम्ही जो फॉर्म दिलेला आहे हे सर्व बरोबर आहेत आणि आम्हाला ह्याप्रमाणे नाव नगरपालिकेचे या वार्डामध्ये सामील करून घ्यावे. तरी पण नगरपालिकेने त्यांच्या बी एल ओने अगर त्यांच्या काम ह्याच्यामुळे हे एवढे नावं इथं राहिलेले नाहीत वार्डामध्ये,
आता कालच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये या सत्तावीस लोकांना मतदान करता आलं नाही.
मतदान करता आलं नाही.
प्रशासना निवडणूक निर्णय अधिकारी किंवा मग सी ओ मॅडम असतील त्यांना तुमच्या तुमची काय मागणी आहे?
आता ह्या एकवीस जणांना जे म मतदानापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे त्यांना मतदान करण्याचा अधिकार द्यावा आणि त्यांचे म नावं इथं हे करून मतदान करून घ्यावे त्यांचे.
साखराबाई केरबा चांदणे, फुलेनगर.
हां हां
हां, माझं मतदानच आलं नाही. क सगळे प्रत्येक चार वार्डाला शोधलं तरी नाव नाही निघालं.
याच्यापूर्वी याच्या निवडणुकीला मतदान केलं आहे का विधानसभेच्या वेळेला?
हां, सगळे क्या माझं जुनं जुनं आहेत ना आता.
हां,
हां, पन्नास साठ वर्षापूर्वीचे.
मग फुलेनगरमध्ये किती वर्षापासून राहतात?
पन्नास पंचावन्न वर्ष झालं.
बरं.
हां,
ती पाण्याची वगैरे बाकी आता नाव तर नाही, पाण्याची वगैरे व्यवस्था काही आहे का नाही?
आता आहे सध्या.
बरं.
हं.
पण मग नाव नाही त्याच्या संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं?
तर नावच नाही तर मतदान कुठून येईल आता आमचं?
ह्या नगरपालिकेच्या मतदान झालं नाही तुमचं?
हां, मतदान नगरपालिकाला नाहीच. मी सगळं शोधलं नगरपालिकामध्ये, तहसीलमध्ये, नावच नाही माझं.
बरं.
नाही, तिनं खूप प्रयत्न केले, शोधले, पण आलंच नाही तिला, कुठंच नाही सापडलं, म्हणून त्याच्यामुळं झालं नाही तिचं मतदान.
गेल्या वेळी मतदान झालं का तुमचं?
गेल्या वेळेस झालंय.
बरं. यावेळेस मतदानात यादीमध्ये आलं नाही ते कुणाला विचारलं का नाही?
विचारलं ना, हं, लई शोधलं की कुठं कुठं, प्रत्येक यादीमध्ये बघितलं.
हां.
मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून मतदान करीत आलो आहे आणि याही वेळेस आमच्या मुलांनी पूर्ण काम क्लिअर केलेले आहेत, तरी पण ते नाव निघणं यादीमध्ये. आणि उदाहरणार्थ आमच्यापाशी पूर्ण प्रूफ आहेत, ही बघू तुम्ही शकतात तुम्ही. ह्या बघा, मी कधीपासून करतोय, ह्याची अटेंटिव्ह माझ्याशी एक आहे, उदाहरणार्थ दुसरी एक आहे, नीट बघा तुम्ही सर. आणि हे बघा, हे आहे का? ओके सर. हो काय पॅन कार्ड कुठला आहे आणि एक मुलाचं एक नाही बघा.
काय नेमका काय प्रॉब्लेम ते सांगा.
माझ्या घरामधले दोन नावं वगळले गेले,
विधानसभेला तुम्ही मतदान केलेलं आहे का?
केलेलं आहे
मग यावेळेला मतदान नाही तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही प्रशासनाकडे अर्ज वगैरे केला नाही का?
सर. अर्ज केलेत पूर्ण, सर, अर्ज पूर्ण केलेत, अर्ज पूर्ण केलेत, नगर परिषद गेले असतील ते, पण ते आम्हाला वोटिंग कार्ड ते वोटिंगचं महत्त्व दिलं ना त्यांना.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी काय आहे? वोटिंग कार्ड आम्हाला द्या, आमचं मतदान टाकू द्या आमच्या मला.
म्हणजे मतदान यादीमध्ये तुमचं नाव नाही.
नाव नाही. हां, आणि प्रत्येक याद्या चेक केलं तरी पण त्याच्यामध्ये नाव नाही आमचं. हे माझं असं म्हणणं आहे माझं.